मंगळवार दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी नांदगाव नगरपरिषदेच्या वतीने शहरातील जैन धर्मशाळा मालेगाव रोड या ठिकाणी सकाळी दहा वाजता महात्मा फुले चौक येथील सिटी सर्वे नंबर पंचवीस चोवीस मधील शॉपिंग सेंटरच्या गाळ्याचे जाहीर भाडेकरार लिलाव प्रक्रिया सुरू करण्यात आली. सदरील लिलाव प्रक्रियेसाठी इन कॅमेरा व्यवस्था ठेवण्यात येऊन मुख्य अधिकारी तथा प्रशासक विवेक धांडे यांचे प्रमुख मार्गदर्शनात तसेच जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी म्हणून मंडळ अधिकारी नांदगाव उपस्थित होते.
आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदगाव नगरपालिकेच्या मालकीचं सर्वे नंबर पंचवीस चोवीसमध्ये असलेलं कॉम्प्लेक्सचा लिलाव पार पडला. ह्या लिलावामध्ये नांदगाव नगरपालिकेच्या एकूण त्र्याहत्तर गाळ्यांसाठी लिलाव हा बोलण्यात आलेला होता. त्याच्यापैकी पंचेचाळीस गाळे गाळे जे आहेत ते या लिलावामध्ये बोली लावून अलॉट करण्यात आले. एकूण पंचेचाळीस गाळ्यांची मिळून पाच कोटी पन्नास लाख पन्नास हजार एवढी रक्कम आज नांदगाव नगरपालिकेला या याच्यातून मिळाली. त्याच्यातील हायेस्ट बोली जी होती ती एक्कावन्न लाख चाळीस हजार इतकी होती. हे कॉम्प्लेक्स ज्याचा आज लिलाव घेतला गेला ते दोन हजार सात साली त्याचं काम सुरू झालं होतं. त्याच्या खाली असलेला हार्ड स्ट्रॅटा आणि विविध अनुषंगिक काही कारणांमुळे ते त्याचं काम हे रखडत गेलं आणि मागच्या वर्षी आम्ही ते काम पूर्ण करून त्याचा लिलाव पहिल्यांदा बोलवला होता. पहिल्यांदा पहिल्या संधीमधल्या लिलावामध्ये ऑनलाईन पद्धतीने घेतलेल्या लिलावामध्ये अतिशय अल्प असा प्रतिसाद मिळाल्यामुळे आणि खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणी आल्यामुळे तो लिलाव रद्द करण्यात आला होता. त्यानंतर आज सर्व इतर कायदेशीर आणि प्रशासकीय बाबींची पूर्तता करून ऑफलाईन पद्धतीने लिलाव घेण्यात आला. त्याच्यातून पाच कोटी पन्नास लाख पन्नास हजार इतका रेव्हेन्यू जो आहे तो नांदगाव नगरपालिकेला याच्यातून मिळालेला आहे.
सदरील प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी तळमजल्यावरील सर्व गाड्यांचे, पहिल्या मजल्यावरील सर्व गाड्यांचे तसेच दुसऱ्या मजल्यावरील दोन गाड्यांचे लिलाव झाले. एकूण त्र्याहत्तर गाळ्यांपैकी सेहेचाळीस गाळ्यांचे लिलाव पूर्ण झाले आहेत. यशश्री सर्वोच्च बोली आसाराम दुबे रक्कम एकावन्न लाख चाळीस हजार रुपये यांनी लावली. सदरील सर्व प्रक्रियेत एकूण ना परतावा अनामत रक्कम पाच कोटी पन्नास लाख पन्नास हजार रुपये इतकी बोली लावलेली आहे. सदरील यशस्वी बोली धारकांनी व ओटेधारकांनी पुढील पंधरा दिवसात करारनामे करून द्यावे. तसेच शॉपिंग सेंटरची सर्व किरकोळ दुरुस्ती करून सर्व ओटे व गाळे लवकरच व्यवसायासाठी चालू करून देण्यात येणार आहेत. सदरील लिलाव प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी नांदगाव नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी श्रीमती मुक्ता कांदे, कर निरीक्षक राहुल कुटे, लेखपाल संतोष ढोले, लेखापरीक्षक सतीश कुमार खैरे, प्रकल्प अधिकारी आनंद माहिरे, संगणक अभियंता श्रीमती रोशनी मोरे, वरिष्ठ लिपिक विजय कायस, बीबी शिंदे, अरुण निकम, अंबादास सानप, रामकृष्ण चोपडे, आकाश जाधव, दीपक वाघमारे, अनिल पाटील, सुनील पवार, निलेश देवकर यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी सर्व नागरिक व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी राजेंद्र जाधव, नांदगाव.